Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
चक्रीवादळाचा काळसुरी गावाला जोरदार तडाखा. वादळी वाऱ्याने काळसुरी हायस्कूलचे छप्पर उडाले. विशेष प्रतिनिधी आकाश पेरवी. सध्या रायगडमध्ये मुसळधार पाऊस आणि सोसाट्याचा वारा चालू असताना दिनांक 24 जुलै 2024 रोजी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास म्हसळा तालुक्यातील काळसुरी गावातील कोएसो हायस्कूलचे चक्रीवादळामुळे शाळेतील तीन वर्गांचे छप्पर उडाले आहे. त्यामुळे शाळेतील इतर वस्तूंचे सुद्धा फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शाळेचे छप्पर उडाले आहे असे समजताच गावकऱ्यांनी एकत्र येऊन शाळेची पाहणी करून शाळेचे आणखी काही नुकसान होऊ नये यासाठी सहकार्य केले. तसेच गावातील अनेक घरांचे देखील फार मोठे नुकसान झाले आहे. गावाच्या परिसरात असलेली झाडे देखील कोसळली आहे. सुदैवाने गावात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे दरवर्षीप्रमाणे या वेळेत शेतीच्या लावणीची कामे आटपली जातात, परंतु यंदा या अशा भयंकर कोसळणाऱ्या पावसामुळे शेतांमध्ये भरपूर पाणी असल्याकारणाने अजूनही शेतीच्या लावणीची कामे आटपली नाहीत. ज्या शेतांची लावणी केली आहे ती सर्व शेती पाण्याखाली झाली आहे. यंदाचा पाऊस आणि सोसाट्याचा वारा बघून लोकांना पुन्हा निसर्ग चक्रीवादळासारखी पुनरावृत्ती होते की काय अशी भीती निर्माण झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.